नमस्कार. आज 22 सप्टेंबर, 22 सप्टेंबर हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांनी ज्ञानाची गंगा सर्वसामान्यांच्यापर्यंत पोचवून आपल्या शिक्षणाच्या जोरावरती संपूर्ण समाजाला प्रगत करण्याचं काम ज्यांनी केलं ते थोर शिक्षण महर्षी, त्याचबरोबर समाजसेवक आणि रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती. या जयंतीच्या निमित्तानं त्यांना शिवाई प्रबोधन वाचनालयाच्या वतीनं विनम्र अभिवादन. आणि मित्र हो, त्याचबरोबर आज संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरामध्ये एक संपूर्ण जिव्हाळ्याचा सण घटस्थापना आणि नवरात्री आज सुरू होते आणि त्या अनुषंगानं ज्या आपल्या संस्कृतीमध्ये विविध पर्यावरणविषयक ज्या सणांचा अवलंब केला जातो त्यातलाच हा एक आजचा सण घटस्थापना आणि त्याला जोडून नवरात्री. आणि या माध्यमातून आज नवरात्री ही शिवाई प्रबोधन वाचनालयाच्या वतीनं, मलमे कुटुंबियाच्या वतीनं एक अनोख्या पद्धतीनं साजरा करण्याचा संकल्प केला आहे. नवरात्रीमध्ये वेगळ्या प्रकारचे कोणतेही इतर कोणत्याही प्रकारचा अवलंब न करता 9 दिवसाची नवरात्री आणि त्या निमित्तानं शिवाई प्रबोधन वाचनालयाच्या वतीनं कल्पना मलमे आणि सर्व परिवारातील सदस्य यांच्या वतीनं 9 दिवसामध्ये 9 वेगवेगळ्या प्रकारची रोपं लावून नवरात्रीचा जो काही सण आहे तो साजरा करण्याचा संकल्प मलमे कुटुंबियांनी या ठिकाणी केलेला आहे. आणि त्याचाच एक शुभारंभ म्हणून आज घटस्थापनेच्या दिवशी या ठिकाणी चाफ्याचं रोप लावून सर्वांच्या जीवनामध्ये एक आनंद निर्माण करणारा, पर्यावरणविषयक सामाजिक संदेश देणारा आणि पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन करणारा पर्यावरणपूरक अशा प्रकारचा हा घटस्थापना आणि त्याचबरोबर नवरात्री या निमित्तानं साजरी आम्ही करीत आहोत. तर सर्वांना एक नम्र आवाहन आहे, पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धनामध्ये आपलाही सहभाग या निमित्तानं द्यावा आणि वृक्षारोपण असेल किंवा अन्य जे पर्यावरणपूरक जे उपक्रम आहेत त्या निमित्तानं आपण सहभागी होऊया आणि ह्या आपल्या वसुंधरेचं संरक्षण आणि संवर्धन करूया अशा प्रकारची माफक अपेक्षा या निमित्तानं करीत आहे. सर्वांना घटस्थापनेच्या निमित्तानं निरोगी, आरोग्यदायी आणि त्याचबरोबर पर्यावरणपूरक अशा प्रकारच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.